महाराष्ट्रात नव्हे तर दे-, देशात ज्यांचा राजकीय प्रभाव प्रभाव आहे असे नेते बाळासाहेब आंबेडकर आणि दुसरे नेते महाराष्ट्रातलेच रामदास आठवले. या दोन नेत्यांपैकी नेमका दलित समाजावर कोणाचा प्रभाव आहे, दलित समाज कोणाच्या पाठीमागे आहे, दलित समाज कोणाला नेता मानतो, या प्रश्नांची उत्तरं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि अशा वेळी खरं तर निर्णायक मतदार असलेले दलित ही दलित नेमकी कोणाच्या पारड्यामध्ये आपली मतं टाकणार याच्यावरती खरं तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ठरणार आहे, महाराष्ट्राच्या विकासाचा प्रश्न देखील ठरणार आहे. आणि मग अशा प्रसंगी महाराष्ट्राचं राजकारण बघत असताना बाळासाहेब आंबेडकर आणि इकडे रामदास आठवले या दोन नेत्यांचा जर विचार करायला गेलं तर नेमके दलितांचे नेते कोण आहेत हा प्रश्न आपल्या समोर पडतो. कारण परंतु याआधी आपण पाहिलं असेल बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा इतर नेते असतील यांचे एकीकरण व्हावं हे अनेक वेळा चर्चेचा विषय ठरलेला आहे. वामनदादा कर्डक नावाचे कवी म्हणतात, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीचे तयाच्या न्यारेच टोक असते. खरं तर बाळा बाळासाहेब आंबेडकर असतील, तिकडे रासू गवई असतील, जोगेंद्र कवाडे असतील किंवा रामदास आठवले असतील, या तीन चार नेत्याच्या संदर्भातच हे गीत तयार झालं का असं त्या काळात वाटायचं. परंतु त्या त्या अर्थाने हे गीत नव्हतं, परंतु त्या अर्थाने ते लागू देखील होत होतं की भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीचे तयाच्या न्यारेच टोक असते. आणि मग ही एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये खरं तर जे नेते आहेत ते नेते उदयाला येतात. त्यामध्ये प्रामुख्याने आपण पाहतो दलित पॅन्थरच्या माध्यमातून नामदेव ढसाळ असतील, राजा ढाले असतील, आठवले साहेब असतील, हे ह्या ज्या नेत्यांचं काम आहे हे नामांतराच्या काळात त्यांचं जर कार्य पाहिलं तर तितकंच महत्त्वाचं आहे. समाजावर अन्याय झाल्यानंतर त्या ठिकाणी त्वरित जाऊन तो अन्याय दूर करणं आणि अन्याय करणाऱ्यांना धडा शिकवणं हे पॅन्थरचं काम होतं. पॅन्थर थेट लढत होती, पॅन्थर कुठलाही विचार करत नव्हती. अशा काळामध्ये हे नेते उदयाला आले होते. आणि पुढच्या काळात आपण पाहतोय खरं तर बाळासाहेब आंबेडकरांचा कालखंड सुरू होतो तो एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून. आणि मग एकोणीसशे चौऱ्याऐंशी असेल किंवा एकोणीसशे एकोणनव्वदची निवडणूक असेल किंवा एकोणीसशे एक्क्याण्णवची असेल, पुढे शहाण्णवची निवडणूक असेल, या चारही निवडणुकीमध्ये बाळासाहेब आंबेडकरांचा सलग पराभव झाला होता. आणि बाळासाहेब आंबेडकरांनी या कालखंडामध्ये खरं तर राजकीय भविष्य आजमावायचा प्रयत्न केला होता आणि चौऱ्याऐंशी पासूनचा खऱ्या अर्थानं बाळासाहेब आंबेडकरांच्या राजकारणाचा कालखंड आपल्याला सुरू करता येतो. आणि मग बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा रामदास आठवले असतील, रासू गवई असतील आणि त्याच्यासोबत जोगेंद्र कवाडे असतील, हे चार नेते महाराष्ट्रामध्ये खरं तर त्यावेळेस प्रभावी नेते होते. आणि या प्रभावी नेत्यांमध्ये आपण पाहतोय रामदास आठवले यांनी पुढे शरद पवार साहेबांचा हात धरला आणि ते खरं तर शरद पवार साहेबांसोबत स्थिरावले गेले.
त्यांच्या आधी आपण पाहतोय दिवंगत रासू गवई यांनी देखील काँग्रेसचा हात धरला आणि ते कायम काँग्रेससोबत राहिले. पण आता राहिला प्रश्न होता तो जोगेंद्र कवाडे यांचा. जोगेंद्र कवाडे यांनी कुठल्याही थेट पक्षासोबत न जाता काही प्रमाणात का होईना आंदोलन युती म्हणा किंवा वरुण युती म्हणा, ते देखील काँग्रेसच्या कुठेतरी जवळ गेलेलेच होते. त्यानंतर राहिले होते बाळासाहेब आंबेडकर. बाळासाहेब आंबेडकरांनी देखील या सलग पराभवाचा पराभवामुळे त्यांनी देखील ठरवलं. अठ्ठ्याण्णव मध्ये आपण पाहतोय बाळासाहेब आंबेडकर निवडून आले आणि त्यावेळेस काँग्रेससोबत युती केली आणि काँग्रेससोबत महाराष्ट्रामध्ये चार नेते निवडून गेले. त्यानंतरचा कालखंड जेव्हा आपण पाहतो एकोणीसशे नव्याण्णवला पुन्हा बाळासाहेब आंबेडकर निवडून आले अकोल्यामधून आणि खऱ्या अर्थानं त्याच्यानंतर बाळासाहेब आंबेडकर मात्र त्यांचं राजकारण मात्र थांबलं आणि त्यांच्या त्यांच्या पदरामध्ये पराभवच पडलेले आपल्याला दिसून येतात ते आज तागायत. आणि मग हे पराभव का आले? त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीच्या नंतर बाळासाहेब आंबेडकरांनी मात्र दोन हजार चारच्या नंतर काँग्रेससोबत घरोबा केला नाही, काँग्रेससोबत ते गेले नाहीत, कारण त्यांनी स्वतःचं स्वतंत्र असं राजकारण उभं करायचा प्रयत्न केला. तिसरी आघाडीच्या माध्यमातून असेल किंवा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून असेल, भारिप बहुजन महासंघाच्या माध्यमातून असेल, त्यांनी एक नवा पर्याय समाजाला देण्याचा प्रयत्न केला. तो काही प्रमाणामध्ये खरं तर मतांच्या दृष्टीने तो यशस्वी झाला, परंतु निकालाच्या दृष्टीने मात्र तो यशस्वी प्रयोग ठरलेला नाही. आज तागायत बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तिसऱ्या पर्यायासाठी झगडत आहेत. एकूणच काय तर बाळासाहेब आंबेडकर आज आपण पाहतोय ज्या निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी काढली होती आणि त्या वंचित बहुजन आघाडीने एम I am सोबत युती केली होती, तरीही बाळासाहेबांच्या पदरात काही पडलेलं नाही. आणि मग याच काळात आपण पाहतोय जवळपास एक्केचाळीस लाख मते लोकांनी दिलेली होती. रामदास आठवले साहेब असतील, बाळासाहेब आंबेडकर असतील, या दोन नेत्यांचा विचार करायला गेलं तर दोन्ही नेते आपल्या आपल्या जागेवर पॉवरफुल आहेत. आणि म्हणजे कसे पॉवरफुल आहेत तर कायम सत्तेमध्ये राहणारे रामदासजी आठवले हे कायम पॉवरफुल आहेत, तर इकडे आपण पाहतोय सत्तेविनाही पॉवरफुल असणारे बाळासाहेब आंबेडकर आहेत. कुठलीही सत्ता नाही तरी ते पॉवरफुल आहेत आणि सत्ता इकडे सत्तेतून ते पॉवरफुल आहेत, त्यामुळे दोन्ही नेते पॉवरफुल आहेत. पण यामध्ये विचार करायला गेलं तर दलित समाजाने नेमकं कोणत्या नेत्याला स्वीकारलं हा प्रश्न आपल्यासमोर अनुत्तरित राहतोय. त्या प्रश्नाचं आपण उत्तर पाहूया. पॅन्थरच्या काळामध्ये नामदेव ढसाळ असतील, राजा ढाले असतील, आठवले साहेब असतील किंवा त्यानंतरचा कालखंड आपण पाहतोय रासू गवई असतील, जोगेंद्र कवाडे असतील आणि बाळासाहेब आंबेडकर असतील. या कालखंडाच्या नंतर नामांतराच्या काळाच्या नंतर चा जर आपण इतिहास पाहिला तर दोनच नेते खरं तर या राजकारणाच्या स्पीचवर टिकून राहिले, त्यांची बॅटिंग सुरू राहिली, ते म्हणजे रामदास आठवले आणि बाळासाहेब आंबेडकर. आज आपण पाहतोय रामदासजी आठवले भाजपसोबत जाऊन मंत्री मंत्री राहिले आणि सलग सत्ता कोणाची येऊ कायम मंत्री असणारे आणि कायम सत्तेमध्ये राहणारे आणि पॉवरफुल असलेले नेते म्हणून रामदासजी आठवले यांच्याकडे आपण पाहत असतो. परंतु आता नेमका समाजने कोणत्या नेत्याला स्वीकारतो असा जर आपल्याला प्रश्न पडला तर स्वाभाविक आहे महाराष्ट्रात महाराष्ट्रात तर महाराष्ट्रात महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं पाहता येतं की बाळासाहेब आंबेडकरांशिवाय दलित नेते, दलित कार्यकर्ते किंवा दलित समाज हा कोणत्याही नेत्याला स्वीकारायला तयार होत नाही हेच दिसून आलेलं आहे. कारण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण जेव्हा पाहतो तेव्हा मात्र वंचित बहुजन आघाडीच्या निर्मितीनंतर बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी समाज उभा राहिला आणि एक्केचाळीस लाख मते लोकांनी दिली आणि एवढ्या एवढ्या मोठ्या संख्येने मतं घेणारा खरं तर हा पक्ष, ही आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकर हे नेतृत्व आपल्याला सांगता येतं. रामदासजी आठवले यांच्याकडे खरं तर आता आपण पाहतोय दलित मते किती आहेत, कारण हे शोधता येत नाही, कारण ते कुठे स्वतंत्र लढत नाहीत, ते युतीमध्ये लढत आहेत, त्यामुळे त्यांना त्यांच्याशी दलित समाज किती जोडला आहे हे खरं तर स्पष्ट सांगता येत नाही. परंतु आज महाराष्ट्रात तरी दलित समाज जो आहे, आदिवासी समाज जो आहे, मुस्लिम समाज जो आहे, वंचित घटक आहे, तो मात्र बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी उभा आहे. आणि म्हणून दलित नेते कोण किंवा महाराष्ट्रातले दलित नेते कोण असं जर आपण म्हटलं तर त्यांच्यावर अन्याय करण्यासारखं होईल. आणि म्हणून आज बाळासाहेब आंबेडकरांना दलितांसह इतरही समुदाय स्वीकारत आहे आणि वंचित घटक जो आहे, इथला वंचित घटक बहुसंख्याक आहे आणि मग हा वंचित घटक दलित आणि आदिवासी हा जो समुदाय आहे हा समुदाय आज बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी आहे. आणि म्हणून आज वंचित घटकांचं नेतृत्व कोण करत असेल, आंबेडकरवादी नेता कोण असेल तर स्वाभाविक आहे लोक बाळासाहेब आंबेडकरांचं नाव घेतात. कारण रामदासजी आठवले जेव्हा भाजपसोबत गेले तेव्हापासून दलित लोकांमधली त्यांची जी काही लोकप्रियता आहे ती लोकप्रियता घसरलेली दिसून येते. भीमा कोरेगावच्या दंगलीनंतर बाळासाहेब आंबेडकर अतिशय पॉवरफुल झाले आणि या काळामध्ये रामदासजी आठवले यांची भूमिका मात्र स्पष्ट झाली नाही. आणि मग भीमा कोरेगावच्या दंगलीनंतर महाराष्ट्रातला नव्हे देशातला जो दलित समाज आहे तो मेजॉरिटीने बाळासाहेब आंबेडकरांकडे आकृष्ट झालेला आहे. आणि म्हणजे एकूण आपल्या लक्षात येतं की आज महाराष्ट्रात नव्हे तर देशात मायावती आणि बाळासाहेब आंबेडकर या दोन नेत्यांकडे दलित नेते म्हणून जरी आपण पाहत असलो तरी त्यांना दलित नेते म्हणणं म्हणजे त्यांच्यावर अन्याय करण्यासारखं होईल. ते दलितांसह ते इथल्या वंचित घटकांचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे आणि विशेषतः आदिवासी समुदायाचे नेते म्हणून, वंचित घटकांचे नेते म्हणून बाळासाहेब समोर येत आहेत. एकूणच काय तर बाळासाहेब आंबेडकर हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये आंबेडकरवादी पॉवरफुल नेते म्हणायला काही हरकत नाही. कारण रामदासजी आठवले साहेब आज भाजपसोबत आहेत आणि भाजपसोबत गेल्यामुळे इथल्या दलित लोकांना ते फारसं रुचलेलं नाही, वंचित लोकांना फारसं पचलेलं नाही आणि म्हणून आज वंचित घटक खरं तर रामदासजी आठवले यांच्यापासून तुटलेला घटक आहे. आणि आज वंचित घटकाचे नेते म्हणून, बहुजनांचे नेते म्हणून बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रामध्ये पॉवरफुल असल्याचे दिसून येतात. धन्यवाद.